Good morning, आजच्या व्लॉगमध्ये स्वागत आहे.
तर इथे पप्पा नाही आहेत ना, ते आंबे लावतात, आंब्याची झाडं म्हणजे आईने लावलेली घरी. असा जाम माझं हे झालं आहे.
नको, पुढे नको लावू काय.
आईने ना असेच लावले होते गावी, तर ते कोंब आले आणि ते आंब्याची झाडं आता पप्पा लावले, 3 आलेले. आणि मी जो मे महिन्यात लावलेला ना तो पण आला होता चांगलापणे, पण मावशीच्या आईच्या इथे झाडं नव्हती आंब्याची, मग तो आला तर तिने घेऊन गेला तिकडे लावायला, कारण की तिच्या इथे पण पाहिजे. मग आता ही 3 झाडं पप्पा इथे लावतायत. खाली पुन्हा चिखल चिखल झालंय. त्या टायमाला मी काय तुम्हाला आवार दाखवला नाही ना, कारण का आवरामध्ये ना सध्या भाजी काहीच नाही. भाजी आईने लावली होती, पण पाऊस जोरात आला ना, वादळ पाऊस, त्याच्यामध्ये सगळी भाजी निघून गेली. भेंडीची वगैरे लावलेली आईने, आई सांगते, पण ती गेली. पण आई पण नव्हती ना इथे, आई मुंबईला होती. माझा अवतार बघा, मी केस पण नाही विंचरले बा. आणि आपल्या गावचं जे GanpatiVisarjan आहे ना ते एकदम म्हणजे वरून जे वरच्या लाईनमधून जे गणपती आहेत ते निघतात आणि सरळ एकदम सगळे गणपती सोबतच विसर्जन होतात. सो ती धमाल पण वेगळी असते. तर शेवटपर्यंत नक्की राहा व्हिडिओमध्ये. आणि जे बायकांनी डान्स केलेत ना ते पण मी वेगवेगळे टाकलेत, नाही बघितलं असेल तर जाऊन बघा नक्की. किचनमध्ये आमची उद्याची तयारी चालू आहे, तयारी करून ठेवतात बघा माणसं आताच. <laughs>
उद्या लवकर गाडी देऊन जायचंय.
इथे बनत आहे कोलबी. उद्या आमचा उपवास सुटणार आहे आणि आम्हाला उद्या सकाळी लवकर जायचं, म्हणजे 11:30ची आहे आमची बस. पण नाश्ता वगैरे आम्ही घेऊन जाणार आहे, करून जाणार आहे, कारण का आणि नका बाहेर आहे ना गर्दी पण असते आणि ते ऑइली वगैरे खाण्यापेक्षा घरचं खाल्लेलं बरं आहे. सो इच्छा झाली आमची कोलबी आणि भाकरी खायची, तर आत्ताच मम्मी बनवून ठेवते, सकाळी घाई नको म्हणून. आणि मग सकाळी गरम गरम भाकऱ्या बनवू आणि मग खाऊ आणि जाऊ. आणि बाहेर बघा आता गणपती आणि गौरी विसर्जनाचा टाईम आहे, पावसाने काळोख केली. ही बघा इथे आमचा पसारा चाललाय पॅकिंगचा आणि त्याच कपड्यांवर तिला झोपायचं आहे. मम्मी तुझ्या साडीचं बघ काय गेलं तिने.
ओय, काय साडीचं बघ कसं हे झाले, झोप साडीवर झोप.
<laughs> आम्ही कपडे असं काहीतरी करत असेल ना त्याच्यावर तिला झोपायला भरपूर जास्त आवडतं. हा तिला झोपच येते म्हणून ते करते ती. पूर्ण घडी घातलेले कपडे तिने विस्कटले आता. इथे बघा यांचं काय चाललंय. आज इथे अँकर बनलेली आहे आणि बिना माईकच्या हे लोक काय काय विचारते माहिती नाही.
मी पण ब्लॉग मध्ये येणार.
मरे येणार
मी पण ब्लॉग मध्ये येणार.
आले आपल्याकडे आले.
गणपतीचा सण कसा वाटला आहे?
खूप सुंदर वाटलंय.
काय काय मजा केली
भाऊ, काल गेम खेळत होता तो खेळलो ना आपण.
एकानेच विचारा ना, अँकरला विचारू दे ना.
तुम्ही? काय काय मजा केली? तुम्हाला गणपतीचा सण कसा वाटला आहे?
खूप मस्त वाटलंय, खूप मजा केली आहे.
काय काय मजा केली?
खूप मजा केली, नाचलोय, गायलोय. जे सगळे भाऊ भाऊ बहिणी आहेत त्यांच्यासोबत जाम मजा केली आहे. लहान पोरांसोबत खूप मजा केली आहे.
आणि आता कसं वाटतंय जेव्हा गणपती चालले त्यांच्या घरी?
खूप मन थोडं जड आहे, पण आतुरता परत पुढच्या वर्षी बाप्पाची आम्ही वाट बघतो आतुरतेने, तर ती एक्साइटमेंट आहे आणि थोडा मनामध्ये थोडासा असा वाईट पण वाटतंय, पण ठीक आहे, बाप्पा आपल्यासोबत पुढे राहणारच आहे.
आणि ह्या वर्षी आम्हाला बाबांचा गाणं ऐकायला भेटलं, कसं वाटलं तुम्हाला?
तुम्हाला कसं वाटलं माझं गाणं?
आता आपल्या बाप्पाला जे आहे ना ते इथे खाली आणलंय आणि मग बाहेर नेणार, बाहेर ठेवणार खळ्यावर.
आणि हा बघा एक गेम चालू आहे. आता बॉल घेऊन पाहिलाय, आता बॉल असा वरती फेकत होते आणि ज्याच्याकडे येईल त्याच्याकडे कॅच करत. हा बघा बॉल टाकलाय, आता बॉल टाकलाय, आता बघा आता बॉल येईल तिथून. हा बघा, ए इथून ये ना, इथून इथून फेक.
सो आपलं जे आहे ना आता बाप्पाचं विसर्जन थोड्याच वेळात होणार आहे, पण इथे एन्जॉयमेंट चालली आपल्या पोरांची. इथे सगळ्यांनी आपले मस्तपैकी गुलाल बिलाल लावतात आहेत. हे बघा, ही मजा आम्ही पहिला करायचो. नाही नाही, आता नको, आता नको, आता नको, नको, आता नको, नको, आता नको, नको, नीट लावा. आणि आपल्या भाऊजींना इथे रंगवत आहेत, रंगवत आहेत. वहिनी राहिले बघ. मोरया मंगल मूर्ती मोरया, मोरया, मोरया.
मोरया मोरया मोरया. फॅमिली फोटो आमचा होतो आता, ऍडजस्टमेंट चालू आहे. अरे सगळे आपणच आहोत, बाकी कुठे गेले? गणपती बाप्पा.
निरोप घेतो आता, आम्हा आज्ञा असावी, आम्हा आज्ञा असावी. चुकले अमुचे काही, चुकले अमुचे काही, देवा क्षमा.
तर आपण अगोदर आता आपण आलेलो आहे खाली आणि इथून आपण असे सुंदर असे दृश्य आहेत ते कॅमेराद्वारे आपण कॅप्चर करणार आहोत.
मोरया. अजून थोडा वरती घे, वरती घे, दिसत नाही. GanpatiBappaMorya, GanpatiBappaMorya, Morya, Morya, अरे मोरया रे मोरया, चली रे चोरिया, GanpatiBappaMorya, मोरया, लवकर या,
Ganpati Bappa ऐका आमचं आणि लवकरच या. बाप्पाला सांगते ऐका आमचं आणि लवकरच.
लवकर या, लवकर या, गणपती बाप्पा लवकर या. सावकाश बाप्पा, तिथे शेवाळ आहे. पाण्यातून चला, पाण्यातून चला.
दिवस आठवतोय तो पाण्यात उतरणार नाही.
ना मी तर उतरणार. GanpatiBappaMorya, GanpatiBappaMorya, मंगल मूर्ती मोरया, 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 जय.
जय. तिथे तुम्ही बघू शकता, ते जे आहे तिथे गौरी विसर्जन होतात आपल्या गावचे. थोडा लांब तिथे जाऊन गौरी विसर्जन होतात.
ते विसर्जनाच्या अगोदर एक आरती होते, सो त्याची तयारी चालू होती आणि बाप्पाला आपण नारळ पण देतो, काय चूक वगैरे झाली असेल तर.
प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंडुराची कंठी जय माळ मुक्ता फळाची.
सो आरती केल्यानंतर आपण तो नारळ देऊया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मा सुवर्ण प्रेमा कामना पूर्ती. जय देव जय देव. धारा तुझ कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जगत मुक्त शोभत बरा गुण जुनू पुरे चरणी गागर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन माते मा सुवर्णा प्रेमा कामना पूर्ती. जय देव जय देव. स्वामी शंकरा आरती ओ भावे ओ जय देव जय देव. निमी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा शितकंठ निळा ऐसा शंकर शोभे उम्हा वेगळा. जय देव. पाहिन रूप तुझे प्रेमे लिंगन आनंद पूजन भवे वाहिन मने नवा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं तदेव त्वमेव सर्वं मम देव देव. आयन वाचा मंतेंद्रिये वा पूजा करावा प्रकुटिशा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णाजोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे. गोविंद बोलो हरि गोपाल बोलो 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 राम हरि गोपाल बोलो गोविंद बोलो हरि गोपाल बोल. हे राधा रमन हरि गोपाल बोल राधा रमन हरि गोपाल बोल राधा रमन हरि गोपाल बोल. हे राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की. हे राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान. हे राम लक्ष्मण जानकी जय. गजानना रे गजानना सांभाळ आपल्या भक्तजना. हे गजानना रे गजानना आलो हातीसाठी. उपेक्षु गुणवंता अनंता रघुनायका मा गणेश उदासी राणा शिवचंद्र मौनी मदिंद्र माता मुक्ती जळा कारोनी शिंदो भव दुःखहारी तुझवीन शंभो मज कोण तारी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र तिथे ज्ञान तो ज्ञान राजा सुपात्र. आठवी सहा महापुण्य राशी नमस्कार माझा श्री ज्ञानेश्वराशी. मोरया मोरया मी बाळताने तुझीच सेवा करू काय जा. अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बाळ तुला.
ज्या ठिकाणी मन माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. मोरया मोरया जय.
कोण जाते त्यांनी पहिला मोबाईल वगैरे इथे खाली सोडून द्या. मोबाईल घेऊन जाऊ नका. कोणी जातंय तरी आपले मोबाईल घेऊन या.
चल चल येतो.
जाहले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा.
गणपती बाप्पा मोरया.
वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षावे दीना. जाहले भजन.
गणपती बाप्पा
मोरया पुढच्या वर्षी बाप्पा मोरया रे, मोरया रे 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 बाप्पा मोरया रे. सोमला फोन.
गणपती बाप्पा.
मोरया गणपती बाप्पा. हळू जा, हळू जा. एवढी गर्दी झालेली आहे कशासाठी ते बघा आता.
समोर प्रसाद आणि
ह्या प्रसादीसाठी गर्दी, बाप्पाची प्रसाद. हा पाठवाला बघा.
थांब ग, देतो ना.
असं द्यायचं, असं प्रसाद, नुसती खीर नाही द्यायची.
अरे थांबा सरा, देतो रे.
अरे त्याला कन्फ्युज का करताय तुम्ही?
थांबा, देतो देतो ना सर्वांना.
या प्रसादीसाठी सगळीकडेच गर्दी असते.
मोदक आहे मोदक.
नाही इथे भेटली तरी दुसरीकडे घेणारच घेणार. हे असे प्रसादीचे भक्त बघा इकडे दिसतात आहेत तुम्हाला. हा बाप्पांना देवावा पहिला. हे आपले छोटे बाप्पा आणि उंदीर मामा आहे, ते आपण असे घरी घेऊन जाणार आहे. सोम म्हात्रे आमचे घेऊन चालले. तुमचे गणपती येऊ दे मग आपण जाऊया. तोपर्यंत आपण प्रसाद
अगं पण ती लोक सगळी जात आहेत, तोपर्यंत आपण जाऊ.
आम्ही चाललो आता घरी. ते गणपती येईपर्यंत वेळ लागेल म्हणून आम्ही जातो, नाही तर तिथे गर्दी होईल.
कशाला आणायची माणसानं अडकवलं गणपती वाल्याला.
आणि हे गणेश नगरचे गौरी आणि गणपती यांचं आता विसर्जन होतं बनवटी नंतरला. वहिनी बरी आहे ना? हो बरे. तर मंडळी, आज गणपती बाप्पा आहेत ते त्यांचा विसर्जनाचा आज दिवस आहे, पण ते आपले जे विघ्न आहेत ते सगळे घेऊन जात आहेत आणि आपले प्रॉब्लेम सगळे ते घेऊन जात आहेत आणि आपल्याला असेच पाठीशी आपल्या उभे राहणार आहेत ते आणि आपल्याला असेच आशीर्वाद देत राहणार आहे. GanpatiBappaMorya, मंगल मूर्ती मोरया. हे बघा भाऊजी, हाय. चैन पडे ना मला मोरया. गेले गावाला, चैन पडे ना मला.
तर आता विसर्जन करून आपण घरी आलोय आणि मला ना भरपूर जणांनी, म्हणजे सगळ्यांनीच बोलला, भरपूर जणांनी बोललं की तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, छान असतात. तर मला ना खूप जास्त आनंद झाला सगळ्यांचं हे बोलणं ऐकून. आणि मला म्हणजे एक हे झालं की मी जे काय करते आहे ते लोकांपर्यंत पोहोचते आणि लोकांना आवडतं आहे, हेच ऐकून मला खूप जास्त छान वाटलं. हे माझ्यासाठी एक काय बोलतात बक्षीस आहे, असं पोचपावती भाषेमध्ये. तर खूप छान वाटलं. सर्वांना खूप खूप धन्यवाद. आणि आता आपण ना सगळी उद्याची जायची तयारी करूया. गणपतीचं विसर्जन झालं आहे, पूर्ण गाव जे आहे ना ते एकदम सुनं झालेलं आहे गणपती गेल्याने. एकदम म्हणजे भरून पण आलेलं गणपती जाताना की का चाललंय करून, पण पुढच्या वर्षी लवकर येईल तो. ओके बाय, भेटू नवीन व्हिडिओमध्ये. उद्या आपण मुंबईला जाणार आहे. सो तुम्ही आतापर्यंत सगळे व्हिडिओ बघितलेच असतील. गावाला नेटवर्क कमी होतंच नाही, नेटवर्कच नाही घरामध्ये, म्हणून मला थोडा अपलोड करायला प्रॉब्लेम झाला, व्हिडिओ तो लेट आले, तुम्ही सांभाळून घ्याल मला. ओके बाय, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.